राजकीय वर्तुळातली आणखी एक महत्त्वाची बातमी, Nashikमध्ये ठाकरे गटाला आणखी एक धक्का बसलाय. ठाकरे गटाचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये ठाण्यात हा पक्षप्रवेश होणार आहे. यासाठी विलास शिंदे जोरदार शक्ती प्रदर्शन करत आता ठाण्याच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. त्यांच्यासोबत सात माजी नगरसेवक ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देणार आहेत आणि त्याचमुळे ठाकरे गटाला Nashikमध्ये मोठं खिंडार पडलंय. तर विलास शिंदे यांचा हा ताफा आता ठाण्याच्या दिशेनं रवाना झालेला आहे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांसह आणि सात माजी नगरसेवकांसह ते ठाण्याच्या दिशेनं शक्ती प्रदर्शन करत आता रवाना झालेत. दरम्यान विलास शिंदे यांनी पक्ष सोडल्यानंतर आणि त्यासोबत इतर सात माजी नगरसेवक सुद्धा सोडचिठ्ठी देत आहेत आणि त्याचमुळे ठाकरे गटाला Nashikमध्ये मोठं खिंडार पडलेलं आहे. Nashikमध्ये एकंदरीतच ठाकरे गटाला मोठी गळती लागलेली आहे असं एकंदरीत चित्र आहे. काही दिवसांपूर्वी सुधाकर बडगुजर यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यानंतर आता विलास शिंदे हे सुद्धा त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते नाराज होते अशी चर्चा होती, मात्र पक्षानं त्यांची दखल घेतली नाही असंही सध्या राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.